navratri चे 9 दिवस दररोज दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. मात्र दुर्गा सप्तशतीचं पठण करताना काही नियम लक्षात ठेवणंही अत्यंत आवश्यक आहे. तर चैत्र नवरात्रीच्या काळात जर दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं असेल तर ज्योतिषी कोणत्या गोष्टींचं पालन करण्याचा सल्ला देतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चैत्र नवरात्रीला 9 एप्रिलपासून सुरुवात झाली. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपाची पूजा करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की नवरात्रीचे 9 दिवस दररोज दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. मात्र दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कोणते नियम लक्षात ठेवावे? तर दुर्गा सप्तशतीचं पठण सुरू करण्यापूर्वी नेहमी संकल्प केला जातो. म्हणजेच काय, तर दुर्गा सप्तशतीचं पठण किती दिवस करावं आणि त्याचे किती धडे करता येतील. सहसा 11 दिवस दररोज एक दुर्गा saptashati पाठ करण्याचा संकल्प केला जातो. संकल्प घेणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण संकल्प करून केलेला धडा लवकर प्रभाव देतो आणि त्याचा प्रवाहही वेगवान राहतो असं म्हणतात. याशिवाय दुर्गा सप्तशतीचं पठण करताना आपण कोणते वस्त्र परिधान करावेत याची काळजी घेणंही महत्त्वाचं ठरतं. durgasaptashati किंवा कोणतंही पठण करताना स्वच्छ आणि शुद्ध कपडे परिधान करावे असं सांगितलं जातं. याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पठण करताना विशेष कपड्यांचा रंगही लक्षात घेणं आवश्यक आहे. दुर्गा सप्तशतीचं पठण करताना नेहमी लाल रंगाचे कपडे परिधान करावेत असं म्हणतात. शिवाय दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ हा गूढ ग्रंथांपैकी एक मानला जातो. यामुळेच या पाठादरम्यान कोणीही बोलू नये आणि पाणीसुद्धा पिऊ नये असं म्हणतात. शिवाय दुर्गा सप्तशतीचं पठण करण्यापूर्वी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घ्यावी आणि पठण पूर्ण करावं. पठण पूर्ण केल्यानंतरच ब्रह्मचर्य संपवावं. याशिवाय कोणतंही पठण करताना तो धडा फक्त पटकन वाचून पूर्ण करू नये, तर हळूहळू आरामात वाचावा आणि धड्याच्या वेळी आई दुर्गेवर एकाग्रता ठेवावी. जर तुम्ही सुद्धा दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर दुर्गा सप्तशतीचं पठण करताना हे नियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. याचबरोबर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करणाऱ्यांनी चुकूनही काही चुका करू नयेत. त्यामध्ये चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणंच शक्य नसेल तर केवळ 2 वेळचं सात्विक भोजन ग्रहण करावं. शिवाय उपवासादरम्यान मद्य किंवा इतर सेवन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहारी जेवण करावं. मनात तामसी विचार आणू नये. याचबरोबर शारदीय नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य असतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीत सुद्धा 9 दिवस कांदा लसूण खाणं टाळावं. उपवासाचे पदार्थ खाणं शक्यतो टाळावं. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालयीन नैसर्गिक मिठाचा वापर करावा.
याचबरोबर या काळामध्ये कोणतेही चुकीचं काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचं मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचं पूर्ण फळ मिळू शकेल. नवरात्रीच्या दिवसांत नियमितपणे दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. देवीचे स्तोत्रपाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावं. शिवाय नवरात्रीच्या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावं. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानलं जातं. जर तुम्ही सुद्धा दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर दुर्गा सप्तशतीचं पठण करताना हे नियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. याचबरोबर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करणाऱ्यांनी चुकूनही काही चुका करू नयेत. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा चैत्र नवरात्रीच्या दिवसांमध्ये व्रत उपवास करत असाल, देवीची सेवा करत असाल, देवी दुर्गेच्या दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर या नियमांचं पालन नक्की करावं. याचबरोबर नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचं पठण करणाऱ्यांनी चुकूनही या चुका करू नयेत. दुर्गा सप्तशतीचं पठण तुम्ही सुद्धा करता का? यावेळी तुम्ही कोणते नियम पाळता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.